अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा संस्थेमध्ये मुलाला मारहाण करण्याचा व्हिडिओ दोन दिवसापूर्वी व्हायरल झालाय काय प्रकरण प्रकरणी सर मी चैतन्य शुभंडरा शिक्षण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष या मा मंडळामार्फत निवासी मतिमंद विद्यालय मांडकी येथे जी मतिमंद मुलांची शाळा चालते ही शाळा दोन हजार एक पासूनच्या रुजे या सदर शाळेवर हा जो प्रकार झालेला आहे हा प्रकार आम्हाला एकोणतीस तारखेला एक व्हिडिओ व्हायरल झाला तो व्हिडिओ डिपार्टमेंटला व्हायरल झाल्यानंतर त्यांनी आम्हाला बोलून घेतलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की असं अशा दिव्यांग मुलांना मारहाण करता व्हिडिओ तुमच्या शाळेचा आहे आम्ही त्या ठिकाणी गेलो तो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओ तो आम्हाला म्हणजे सगळ्यांना जुना दोन हजार अठराचा असल्याचा दिसून आला आणि त्या व्हिडिओमध्ये ज्याने व्हायरल केला तो प्रीतम पंढरना घेऊन घ्यावे हा आमच्या शाळेच्या वारंवार तक्रारी करणारा तक्रारदार आहे त्याच्या त्याच्या बहिणीचे बोगस डॉक्युमेंट डॉक्युमेंटवर आम्ही गुन्हा दाखल करू नये म्हणून त्यांनी हा सगळा प्रकार आमच्या तिथल्या कर्मचाऱ्याला पकडून हा केलेला आहे पण आम्ही ज्या महाराणीचा कुठलाही म्हणजे समर्थन करीत नाही किंवा काही करीत नाही आम्हाला त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्ही तात्काळ चिखलडाणा पोलीस स्टेशन इथे जाऊन दोषी कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि सहा कर्मचाऱ्यांनी निलंबित केलेले आहे अच्छा हे प्रकार हा दोन हजार अठराच्या नंतर झाला आहे तर आताच का व्हायरल झालाय कारण त्याची ना आमची दुश्मनी असल्यामुळे त्यांनी हा तिथल्या कर्मचाऱ्याला हाताशी पकडून हा कार्यक्रम केलेला आहे कर्मचारी आमच्या आमच्या शाळेचा काळ आता प्रदीप वामन तिहाडे याने जो व्हिडिओ प्रीतम पंढरनाथ गणगावी दिला आता प्रशासकीय पातळीवर काय कारवाई झाली का तिकडून हो प्रशासकीय पातळीवर मुंबईवरून दिव्यांग म्हणजे मार्फत कारवाई झाली आणि या कारवाईला आम्ही सामोरे गेलो आज आम्ही मग त्या कर्मचाऱ्याला कुठल्याही पाठीशी घातलेलं नाही किंवा त्यांचं समर्थनही केले नाही जो दोषी असेल त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्याला सज्जा झालीच पाहिजे या मताच्या आम्ही आहोत आता आपल्या शाळेमध्ये किती विद्यार्थी आहे आणि आता नाही आता तर सध्या सुट्ट्या लागल्या होत्या सुरू होत्या प्रकरणाचा शाळेवर काही परिणाम होईल सर शाळेवर परिणाम होणार नाही तुम्ही तिथं शाळा येऊन पहा जिल्ह्यामध्ये जर तशी जर शाळा असेल तर मग तुम्ही पाहू पहा पा। या हां या निमित्ताने तुम्ही शहरवासीया आणि जे विद्यार्थ्यांचे पालक त्यांना काय आवाहन करणार मी एकच सांगाल का त्या त्या व्हिडिओची सत्यता पडताळण्यात यावी हां आणि खरोखरच त्या त्या विद्यार्थ्यांना जे मारहाण झालेले त्याचं मी कुठलंही समर्थन करीत नाही मी सर्व शहरवासियांना एकच विनंती करीत मी या प्रकरणाचा छडा लावल्याशिवाय शांत बसणार ना नाही ओके धन्यवाद